लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्यांसाठी एक महत्वाची बातमी लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेण्याच्या तक्रारी वाढल्यानंतर आता या योजनेतील लाभार्थ्यांची पडताळणी करण्यात येणार असल्याची माहिती महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकर यांनी दिलेली आहे त्याच्यामुळे मी स्पेसिफाय केलेला आहे की या पाच बाबी इन्कम टॅक्स म्हणजे उत्पन्नामध्ये जर वाढ झालेली असेल अडीच लाखाच्या पलीकडे जर कुठल्या लाभार्थ्यांचं उत्पन्न गेलं असेल तर थे आता थे योजने साथी लाबार मुन ते आता त्या योजनेसाठी लाभार्थी म्हणून पात्र नाहीयेत ते पात्र नाहीत पण याच पाच बाबींवर आपण पॅन महाराष्ट्र जे आहे ती आपण त्या संदर्भातली योग्य ती पावलं उचलत आहोत आता चौकशी होणार आहे ज्या बहिणींच्या घरात या पाच वस्तू आढळून आल्या तर लाडकी बहीण योजनेतून कायमस्वरूपी बाहेर काढण्यात येणार लाडक्या बहिणींच्या घरात जाऊन चौकशी होणार ज्या बहिणींच्या घरात या पाच वस्तू आहे तर त्यांना अंगणवाडी सेविकांना हे काम दिलंय अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून या पाच वस्तू जर तुमच्या घरात आढळून आल्या त्यांना ते माहिती पडलं तुमच्या घरात या पाच पैकी एकही वस्तू असेल तर ता ताबडतोब ऑनलाईन पद्धतीनं तुम्हाला या योजनेतून बाहेर काढण्यात येणार काय म्हणाले साहेब चांगल्या भावनेने मुख्यमंत्री लाडकी योजना आणलेली होती आम्ही नियमावली ठरवलेली होती चुकीच्या गोष्टी थोड्या बहुत घडतात पण त्या लक्षात आल्यानंतर दुरुस्त पण करायची असतात ती आमची मानसिकता आहे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी आम्ही ठरवलेल्या होत्या मग एका घरामध्ये साधारण किती द्यायचं त्यांचं उत्पन्न किती असलं पाहिजे वगैरे वगैरे ह्या सगळ्याचे नियम हे धरले जात आता लाडक्या बहिणींच्या घरात या पाच वस्तूंचं चेकिंग सुरू झालेलं आहे अंगणवाडी सेविकांना मोठी जबाबदारी दिली आहे अंगणवाडी सेविकांना सर्व आदेश आणि अधिकार दिलेले आहेत ही जबाबदारी दिली आदेश वरून आला आहे महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आणि महिलांनी लवकरात लवकर अर्ज भरले घाई गडबडीत अर्ज भरले पण आता त्यांच्यासाठी जे नियम आहेत तर नियम नियम लागू झाले आहेत आणि त्याची पडताळणी आता घरोघरी जाऊन होत आहे तुमच्या घरात आता एक प्रकारचा सर्वे होतोय घरात येऊन चौकशी होत आहे पूर्ण महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यामध्ये सर्वे सुरू झाला आहे या सर्वेच्या या पाच पैकी एकही वस्तू तुमच्या घरात आढळून आली तर तुमची चौकशी होणार आणि तातडीने ऑनलाईन तुमचं नाव लाडकी बहीण योजनेतून रद्द केलं जाणार कोणत्या त्या पाच वस्तू आहेत या पाचपैकी एकही वस्तू तुमच्या घरात आढळून आली तर योजनेतून बाहेर काढणं जाणार आहे पटापट आपण पाहून घेऊयात या पाच वस्तू कोणत्या आहेत कशा पद्धतीनं चौकशी होणार आणि या चौकशीमधून बाहेर निघण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे सर्वात पहिली पहिली चौकशी होणार पहिली वस्तू जी तुमच्या घरात असली जी म्हणजे चारचाकी वाहन आता चारचाकी वाहन तर सगळ्यांना माहीत आहे पण पुढच्या चार वस्तू खूप धक्कादायक आहे अंगणवाडी सेविका चा पहिल्यांदा एक काम दिलंय की सर्वात प्रथे तुमच्या घरामध्ये येऊन चारचाकी वाहन आहे की नाही हे चेक करा जर समजलं जर त्यांच्या लक्षात आलं तर तात्काळ ऑनलाईन पद्धतीनं तुमचा फॉर्म रद्द केला जाणार आहे तात्काळ फॉर्म रद्द होणार एक ज्या अंगणवाडी लॅपटॉप असतो लॅपटॉपवर ऑनलाईन पद्धतीनं तुमचा डाटा म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात कोणत्या कोणत्या महिलांच्या घरी फोर व्हीलर आहे याचा डाटा त्यांच्याकडे आहे माहिती आहे आणि तुमचं आधार कार्डद्वारे तुमच्या ऑनलाईन पद्धतीनं तुमचा अर्ज रद्द केला जाणार तुमच्या घरात चारचाकी वाहन असेल तर ठीक आहे जर तुमच्या घरात चारचाकी वाहन आहे की नाही ते त्यांना कसं करणार तर लॅपटॉपद्वारे तुमची माहिती ते घरी घरी येऊन चौकशी करणार आता चौकशी ऑफलाईन पद्धतीनं सुरू करण्यात आली आहे अंगणवाडी सेविकांकडे काम दिलं आहे सर्वात प्रथम जे पाहिलं जाणार पहिली चौकशी होणार चार चाकी चार चाकी आहे की नाही ते चेक केलं जाणार प्रत्येक महिलाच्या जा घरी चारचाकी आहे की नाही हे आर टी विभागाने त्यांना निय दिले आहे आता दुसरी चौकशी होणार लक्षप्रोपा आता या चौकशीतून कशी सुटका करायची तेही सांगितलं जाणार दुसरी चौकशी येणार ती म्हणजे तुमच्या नावावर प्रॉपर्टी किती आहे प्रॉपर्टी किती आहे तुमच्या नावावर सम उत्पत्ती किती आहे तुमच्या घरात शेती आहे का प्लॉट आहे का ऑनलाइन पद्धतीनं चेक केलं जाणार तात्काळ जर सापडलं तर ऑनलाईन पद्धतीनं अर्ज रद्द केले जाणार ज्यावेळेस लाडकी बहीण योजना सुरू केली होती त्या टाइमाला साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं होतं योजना गरिबांसाठी आहे आता तुमच्या महिलां म्हणजे महिलांच्या नावावर खास करून ज्या बै ब महिलांनी फॉर्म भरलाय लाभार्थी आहे ते त्यांच्या ते नावावर शेती नकोय सोबत कुठलीही मोठी प्रॉपर्टी नकोय मोठं घर देखील नकोय परिवारामध्ये दुसऱ्या कोणाच्या नावावर असलं तर चालेल आणि जर असेल तर ऑनलाईन पद्धती पद्धतीनं सगळं काही दिसून येते तुमच्या घरात आल्यावर तुमचं आधार कार्ड कदाचित तुम्ही दुसऱ्या घराचं लाईट बिलच्या माध्यमातून देखील तुमचं घर कोणाच्या नावावर आहे त्याच्या सर्वे देखील आता होणार आहे आधार कार्ड ऑनलाईन पद्धतीनं सर्च करणार लगेच कळून जाणार घरचा सात बारा देखील ते ऑनलाईन पाहणार आहेत ऑनलाईन सात बारे मागवले जातील अशा पद्धतीनं दुसरी चौकशी होणार आता चौकशीतून बाहेर कसं पडायचं तिसऱ्या प्रकारची चौकशी आहे ती म्हणजे तुमच्या घरात कुणी टॅक्स भरत आहे का जेवढ्या जेवढ्या महिलांनी लाभ घेतला आहे त्या त्या महिलांचा लाभ आता बंद होणार जर एका कुटुंबात जर कुणी टॅक्स भरत असेल बऱ्याचशा माता भगिनी अशा आहेत की जे स्वतः नोकरी करत आहे आणि नोकरी करत असताना त्या टॅक्स भरत आहे किंवा घरातला कुणी व्यक्ती टॅक्स भरत आहे अशा महिला आहेत की ज्या घरामध्ये दोन दोन तीन तीन व्यक्ती नोकरीला आहेत कुटुंबामध्ये जरी कोणी टॅक्स भरत असेल आणि ही माहिती तिसरी चौकशी अशा पद्धतीने होणार आणि याद्वारे तुमचं जे आहे नाव रद्द केलं जाणार आणि ज्याची माहिती त्यांना ऑलरेडी आयकर विभागाकडून आलेली आहे लॅपटॉपद्वारे ते पाहिलं जाणार चौथी चौकशी होणार तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे की नाही आता जर तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत असेल तरी देखील योजनेतून काढण्यात येणार आहे लाडकी लाडकी योजनेसाठी लाखाचा निकष ठेवला होता वर उत्पन्न असेल तर ता योजनेला तात्काळ अर्ज रद्द करण्यात येणार आहे फॉर्म भरण्याच्या वेळेस भरपूर महिला अशा आढळून आल्या चेकिंग सुरू झाले आढळून आल्या की ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे तर यांची योजना तात्काळ बंद करण्याचे आदेश दिलेले आहे ऑनलाईन पद्धतीनं तुमचा डाटा जो आहे तो केला जाणार ही जी माहिती आहे ती सर्व वरील साहेबांकडे जाणार चौकशी अशा पद्धतीने होणार आहे पाचवा निकष जो आहे पाचव्या पद्धतीची चौकशी कशा पद्धतीने होणार आहे पण त्याआधी अडीच आड़ी लाखाच्या वर उत्पन्न असल्यास सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी असणार आहे की अडीच लाख रुपये उत्पन्न चौकशी कोणाची होणार जा ज्यांचं पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी थोडंसं घाबरायची गरज नाही कारण की पिवळं रेशन कार्ड ज्या लोकांचं उत्पन्न पंधरा हजाराच्या आत आहे आणि केशरी रेशन कार्ड ज्यांचं उत्पन्न पंधरा ते एक लाखाच्या आहेत ह्या दोन्हीसाठी आहे पण ज्यांचं रेशन कार्ड पांढरं आहे ज्यांचं रेशन कार्ड पांढरं आहे त्यांचं उत्पन्न नक्कीच एक लाखापेक्षा जास्त आहे असं सरकारला माहीत आहे ज्यामुळे त्या लोकांचे अडीच लाखावरची उत्पन्नाची चौकशी होणार आहे ज्या व्यतिरिक्त पिवळे आणि केसरी शंकार धारकांना एवढं काही प्रॉब्लेम होणार नाही पाचवी जी चौकशी होणार आहे लक्षपूर्वक आहे का पाचवी चौकशी जी होणार आहे ती फार महत्त्वाची आहे आता या पाच चा, चौकशात झाल्यानंतर तुम्ही याच्यातून कशी सुटका मिळवायची काय चारचाकी असली तरी कसा लाभ मिळवायचा याची माहिती पुढे येतो आता पाचवी चौकशी आहे पाचवी चौकशी म्हणजे तुमच्या कुटुंबात किती महिला आहे याची तपासणी होणार किती महिला आहेत त्यापैकी ज्या पासष्ट वर्षाच्या आतील किती महिला आहेत ही चौकशी होणार आणि त्यापैकी किती महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत आता मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे लाडकी बहीण योजना जी आहे तर ती एका घरात दोन व्यक्तींनाच लाभ घेता येतो असं दोन महिलांनाच लाभ घेता येतो असं सांगितलं होतं मग आता बऱ्याचशा माता, माता भगिनी अशाही सापडल्या आहेत की एका घरामध्ये तीन तीन चार चार महिला त्या ठिकाणी लाभ घेत आहेत तर अशा प्रकारच्या बहिणी आहेत तर त्या बाहेर काढण्यात येणार आता कोणत्या बहिणी बाहेर काढण्यात येणार तर सर्वात मोठा प्रश्न येतो आता अशा प्रकारची चौकशी झाली जर तुमच्या घरात कुणी टॅक्स भरत असेल नावावर प्रॉपर्टी असेल तुमच्या नाव नावावर चारचाकी वाहन असेल तर तुम्ही काय करायचं आम्ही काय करायला पाहिजे हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे सगळ्यात प्रथम जर तुम्हाला सांगायचं झालं तर पहिली गोष्ट अशी आहे की शक्यतो शक्यतो जी जी चारचाकी वाहन आहे तर ते महिलेच्या नावावर असलं तर जास्तीत जास्त प्रॉब्लेम येणार आहे पुणे जिल्ह्यामध्ये पहा काय प्रॉब्लेम आला आहे पुणे जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना याद्या गेलेल्या आहेत त्या याद्यानुसार असं लक्षात आलं आहे की जवळपास एकवीस लाख महिलांनी अर्ज भरला त्यापैकी एक वीस लाख जवळपास नव्वद हजार महिलांचा अर्ज मंजूर झाला आणि आत्तापर्यंत त्या लाभार्थी महिला आहेत तर त्यापैकी पुण्यामध्ये पंच्याहत्तर हजार शंभर महिला अशा सापडलेल्या आहेत की ज्यांच्याकडे चार आहे ना आता लक्षपूर्वक ऐका पुणे जिल्ह्यातून तुम्ही बोलत असाल तर कमेंट करा आता त्या महिलांचं काय होणार आहे तर त्या महिलांकडे अंगणवाडी सेविका जाणार आहे ज्यांच्याकडे एक लॅपटॉप असणार आहे त्या लॅपटॉपमध्ये महिलांची नावे असणार आहे आणि चार चाकी वाहनांचा नंबर देखील असणार आहे त्याबरोबर आयकर विभागातून त्यांचं उत्पन्न किती वाढलेलं आहे त्याची त्या ठिकाणी खबरबात डाटा त्यांच्याकडे असणार आहे त्या घरी जातील चेक करतील की ते वाहन नक्की आहे का ते वाहन किती जुनं आहे बऱ्याचशा माता बहिणींकडे असंही वाहन आहे की जे व्यावसायिक तत्वावर वापरलं जातं म्हणजे बऱ्याचशा माता बहिणींच्या घरी असंही वाहन आहे की जे व्यवसायासाठी वापरलं जातं पोट भरण्यासाठी वापरलं जातं उदरनिर्वाहासाठी वापरलं जातं पण लक्षात घ्या असं जे वाहन आहे जे व्यवसायासाठी वापरलं जातं ते पिवळ्या नंबर प्लेटचं म्हणजेच कमर्शियल वाहन असणं गरजेचं आहे आता तुमच्या वाहनाची जर नंबर प्लेट व्हाईट असेल पांढऱ्या कलरची असेल तर ती फॅमिली कार आहे ती कुठल्याही त्या ठिकाणी याला ओला उबेर असेल किंवा इतर याच्यासाठी वापरली जात नाही असा त्याचा अर्थ होतो आणि मग कदाचित तुमचं जे आहे चारचाकी चा वाहन रद्द होऊ शकतं पण महिलांच्या नावावर जर नसेल ना तर मग कदाचित तुम्हाला याच्यामधनं सुटका मिळू शकते दुसरं म्हणजे दुसरी जी अडचण किंवा नावावर प्रॉपर्टी असणं आता बऱ्याचशा महत्त्व भगिनी अशा आहेत की ज्या ज्यांच्या नावावर स्वतः प्रॉपर्टी नाही आहे पण त्यांच्या पतीच्या नावे आहे मुलाच्या नावे आहे भावाच्या नाव आहे तर त्यांना थोडासा प्रॉब्लेम कमी येणार आहे फक्त महिलांच्या नावे स्वतःच्या महिलांच्या नावे काही काही ठिकाणी असते की पती काय करतात बायकोच्या नावे गडगणज संपत्ती ता त्या ठिकाणी देऊन टाकतात तर अशा प्रकारे प्रॉब्लेम होऊ शकतो प्रॉपर्टी जर असेल तर प्रॉब्लेम होऊ शकतो त्याबरोबर चारचाकी वाहनांमध्ये एका वाहनाला सूट देण्यात आलेली आहे ती म्हणजे टॅक्टर जर आता तुम्ही शेतकरी महिला असेल आणि तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर टॅक्टर कितीही मोठा असू द्या कितीही लाखाचा टॅक्टर असू द्या त्याच्यामागे कितीही हो, हाऊक उपकरणे असू द्या तर त्या महिलांना टॅक्टरच्या बाबतीत सूट देण्यात आली आहे पण या व्यतिरिक्त कोणतंही चारचाकी वाहन पण जर ते व्यवसायासाठी नसेल जसं आधी सांगितल्याप्रमाणे कमर्शियल वाहन जर नसेल तर तुम्हाला सुटका त्यामधनं मिळणार नाही व्हाईट नंबर प्लेट असणारी कोणतीही गाडी असू द्या तर तुम्हाला त्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो पण आता आयकर जे आर टी ओ विभाग आहे आर टी ओ विभागाकडून जो माहिती आहे ते अंगणवाडी सेविकांना आलेली आहे त्यांच्या लॅपटॉपवरती माहिती असणार आहे आणि ते घरोघरी येऊन चेक करणार आहे या संदर्भात तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर असेल तर तुमच्याकडे पिवळण केसरी रेशन कार्ड नसेल तर तुमच्या उत्पन्नाच्या उत्पन बाबतीत देखील आता चौकशी होणार आहे तर त्यामुळे जर पांढरं रेशन धारक महिलांनी जर यामध्ये अर्ज घेतला असेल तर त्यांनी त्यात थोडीशी काळजी घेणं खूप गरजेचं आहे कारण की आयकर विभागाकडून त्यांचा का डेटा जो आहे तो मागवण्यात आलेला आहे तर नक्कीच आता अशा पद्धतीनं चौकशी होणार ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना शंभर टक्के लाभ मिळाला म्हणजे अपात्र महिला आहेत तर त्यांची चौकशी होणार आणि चौकशी निर्णय होणार सोबत महाराष्ट्र सरकार एक ऍप देखील लॉन्च करणार आहे की ज्याच्या माध्यमातून आता ज्या अपात्र महिला आहे तर त्यांची दुसऱ्या महिलांकडून त्यांना तक्रार देखील करता येणार आहे आणि ज्या ज्यामुळे त्या महिला आता बाहेर पडणार आहे आणि ज्यामुळे माता भगिनींमध्ये आता थोडस एक आनंदाची लहर आली आहे कारण की आता पात्र महिलांनाच लाभ मिळणार अपात्र महिला बाद होणार आहे ज्या महिला खूप पात्र